गंगापूर उपजिल्हा रुग्णालयात घडलेली ही घटना सध्या सर्वत्र चर्चेत आहे. गुजरातमधील मतिमंद गामेती मुकेशभाई लालजीभाई तब्बल 6 वर्षापासून हरवलेले. मात्र काही दिवसांपूर्वी गंगापूर तालुक्यातील भेंडाळा परिसरात बेवारस अवस्थेत ते 108 रुग्णवाहिका चालकाला दिसले. तात्काळ त्यांना गंगापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. 10 ते 15 दिवस डॉक्टर आणि परिचारकांच्या निस्वार्थ उपचारांमुळे मुकेशभाई यांची प्रकृती सुधारली. याच दरम्यान त्यांचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि माहिती थेट गुजरातमधील नातेवाईकांपर्यंत पोहोचली. मदतनीस रहीम खलिफा यांनी हरवलेल्या व्यक्तीच्या नातेवाईकांशी संपर्क साधण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. घटनेची माहिती मिळताच कुटुंबीय गामेती काळूभाई लालाजीभाई, मनुभाई लालाजीभाई आणि वहिनी अरुणाबाई गंगापुरात दाखल झाले. रुग्णालयात भेटताच 6 वर्षांनी प्रिय व्यक्ती भेटल्याचा क्षण, कुटुंबियांच्या डोळ्यात भावनाश्रू. कुटुंबियांनी गंगापूर उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक doctor Abhijit Khandare, doctor Harshal Dhabe, doctor Pawan Mundada, Sudam Lagas, matron Shrimati Jayashree Kulkarni, सुरक्षा रक्षक विशाल जाधव, रुग्णवाहिका चालक, मेडिकल टीम आणि सामाजिक कार्यकर्ते मुन्ना भोसले, फैसल बासालोन यांचे मनःपूर्वक आभार मानले. उपचार पूर्ण झाल्यानंतर मुकेशभाई यांना त्यांच्या परिवाराच्या ताब्यात देण्यात आले असून मानवतेचा हा सुंदर संदेश आज संपूर्ण गंगापुरात कौतुकानं पाहिला जातो आहे. गंगापूर उपजिल्हा रुग्णालयाच्या वेळेवर उपचारामुळं, प्रशासनाच्या तत्परतेमुळं आणि समाजातील सजग नागरिकांच्या मदतीमुळं एका कुटुंबाची 6 वर्षाची प्रतीक्षा आज संपली.
गंगापूर तालुक्यातील भेंडाळा फाटा इथे एक अनवळखी, जिसका कोई नहीं होता है उसका डॉक्टर होता है, अशी अवस्था गंगापूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये दिसून आली. गंगापूर उपजिल्हा रुग्णालय येथे 108 या रुग्णवाहिनीने एका गुजरात येथील असलेल्या अनवळखी व्यक्तीला उपजिल्हा रुग्णालय येथे आणून डॉक्टर यांनी उपचार करून त्याचा सोशल मीडियावर फोटो व्हायरल करून जे व्यक्ती सोशल मीडियावर आहे त्यांनी खूप मदत केली. जिसका कोई नहीं होता है यारो उसका खुदा होता है, अशी ते पण अपंग आहे, त्यांनी एक चांगली भूमिका निभून आज गंगापूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये हे जे व्यक्ती बघत आहे त्यांचे परिवार आहे त्यांच्या ताब्यामध्ये आज देण्यात येत आहे. हे माणुसकीचा एक चांगला संदेश उपजिल्हा रुग्णालय येथे देण्यात आलेला आहे. काही डॉक्टर व ज्यांनी मदत केलेली आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. क्या लगता है, कैसा हुआ?
मेरा नाम रहीम भाई है, मैं गुजरात से यहाँ रहता हूँ गंगापुर में।
और 20 दिन से ये भाई यहाँ अस्पताल में थे। डॉक्टरों ने, ये सिस्टरों ने उनकी बहुत मदद की और फिर डॉक्टर साहब ने फैसल भाई को कांटेक्ट किया और फैसल भाई ने हमारे को कांटेक्ट किया। और फिर हमने गुजरात तपास किया, उसकी फ़ोटो वोटो सब गुजरात भेजे नाम के साथ। वो भिलोड़ा उनका गांव है, वहाँ पुलिस स्टेशन में हमें गूगल पे से नंबर निकाला और पुलिस स्टेशन वाले का नंबर निकाला। फिर पुलिस स्टेशन में हमने फ़ोन किया, वो वहाँ से उनके भाई का कांटेक्ट मिला। उनके भाई के साथ हमने बात करी। उनके भाई ने वो सब शाम को उसको लेने के लिए आ गए।
आज
कमी रक्त होतं, रक्तवाढीचे इंजेक्शन, सलाईन, योग्य उपचार केला आणि नंतर समाज माध्यमाचा मदत घेऊन याच्या नातेवाईकांचा शोध घेण्यात आला व आज आम्हाला आनंदाने सांगण्यात येत आहे की आज आपण त्याला त्याच्या नातेवाईकांच्या सुपूर्द करत आहोत व तो त्याच्या मूळ गावी पूर्ण 6 वर्षानंतर जात आहे. या सगळ्या गोष्टीचे श्रेय आमचे वैद्यकीय अधीक्षक व संपूर्ण टीम तसेच गंगापूरचे स्थानिक लोकप्रतिनिधी व सर्व मित्रमंडळ यांना श्रेय जाते. धन्यवाद.
लेकर आओ. तो हमने ये हमारे भाईजान है, इनको बुलाए, उनसे बात कराए, उनकी बात समझे, इनके घर वालों तक कांटेक्ट कराए. 900, 950 किलोमीटर इनका गांव है, उनका कांटेक्ट कराए, उनको गंगापुर तक यहाँ पे जो तो पूरा यहाँ लेकर आए और यहाँ पे भी उनके हमने जो है तो उनकी खिदमत करे, जो भी है उनको खिलाए पिलाए और उनके घर वालों के हवाले उनको यहाँ कर दिए.
भाई को मदद की है, इसकी बहुत बहुत धन्यवाद और डॉक्टर को धन्यवाद और सिस्टर को, सबको धन्यवाद.